बांधव, आज कृषी संस्कृतीचं प्रतीक असणारा वसुबारस हा सण मोठ्या उत्साहाने साजरा करतात. धान्य संपन्नतेसाठी अखंड परिश्रम करणारा बळीराजा हा सुखात आणि समाधानात राहो हीच आजच्या वसुबारसच्या दिवशी आम्ही कुलस्वामिनी आई तुळजाभवानीकडे प्रार्थना करत आहोत. आणि महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला शिवसेनेचे मुख्य नेते आणि महाराष्ट्र राज्याचे संवेदनशील उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या वतीनं दिवाळीच्या आणि वसुबारसच्या मनापासून शुभेच्छा देते. खरं तर आजच्या पत्रकार परिषदेमध्ये बोलत असताना उबाठा गटाचे उठवळ प्रवक्ते संजय राऊत यांनी पुन्हा आपल्या अकलेचे तारे तोडलेले आहेत. ते म्हणतायत की महाराष्ट्रामध्ये गुजरात पॅटर्न राबवून सगळ्या मंत्रिमंडळांनी राजीनामा दिला पाहिजे, पण संजय राऊत, जर तुम्हाला इतकी चाड असेल, जर तुम्हाला इतकीच लाज असेल तर पहिल्यांदा तुम्ही तुमच्या राज्यसभा खासदारकीचा राजीनामा द्या. अहो, तुम्ही काही जनतेतून निवडून नाही आलात, तुम्ही मागच्या दाराने खासदार झालात आणि रोज उठून तुम्ही ज्यांना शिव्या शाप देता ना त्याच आमच्या चाळीस आमदारांच्या मतावरती तुम्ही राज्यसभेचे खासदार झालात. आतापर्यंत एकदाही तुम्ही जनतेला सामोरे गेला नाही. त्यामुळे तुमच्यामध्ये जर खरंच हिंमत असेल तर तुम्ही तुमच्या राज्यसभा खासदारकीचा राजीनामा द्या आणि खासदार सोडा, आमदार सोडा, अहो साधे बीएमसीचे नगरसेवक म्हणून तरी निवडून येऊन दाखवा आणि त्याच्यानंतर तुम्ही दुसऱ्यांना सल्ले द्या. त्याचबरोबर आज त्यांनी असंही विधान केलं की येणारी दिवाळी ही बंधूंची, ठाकरे बंधूंचीच असणार आहे. दोन बंधूंच्या मध्ये जर मनोमिलन होत असेल तर त्याला आमच्या शुभेच्छाच आहेत, परंतु दोन हजार आठ पासून तुमची भाऊबंदकी ही संपूर्ण महाराष्ट्रानं बघितलेली आहे आणि या वर्षीच्या निवडणुकांच्या मध्ये लाडक्या बहिणींचं लाडक्या भावावरचं प्रेम सुद्धा सगळ्या महाराष्ट्राने बघितलेलं आहे. अहो, आतापर्यंत महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये चर्चा फक्त ह्याच व्हायच्या की दोन भाऊ एकत्र येणार का, काका पुतण्या एकत्र येणार का, वडील मुलगी एकत्र येणार का, पण मोठ्या घरातल्या भावांच्या वरती चर्चा होणारं राजकारण सर्वसामान्य गरीब कुटुंबातल्या लाडक्या बहिणींच्या दारापर्यंत पोहोचवण्याची किमया ही माननीय मुख्यमंत्री असताना एकनाथजी शिंदे साहेबांनी आपल्या मुख्यमंत्री पदाच्या काळामध्ये केली आणि दोन कोटी सत्तेचाळीस लाख बहिणींना मानाची ओवाळणी दिली आणि हे महाराष्ट्र शासन लाडक्या बहिणींचं माहेर म्हणून उभं राहिलं.
काही लोक आपल्या सख्या भावाचे झाले नाहीत, काही लोक आपल्या चुलत भावाचे झाले नाहीत, काही लोकांनी आपल्या वडिलांच्या प्रॉपर्टीवरून सगळ्या कुटुंबाशी उभा धावा घेतला, काही लोकांनी आपल्या सख्या भावाला घराबाहेर काढलं, चुलत भावाला पक्षाबाहेर काढलं, पण ज्यांच्याशी कुठलंही रक्ताचं नातं नाहीये अशा बहिणींना सुद्धा दोन कोटी सत्तेचाळीस लाख बहिणींना लाडकी बहीण म्हणण्याचं मोठं मन हे एकनाथजी शिंदे साहेबांनी दाखवलं. त्यामुळं या दिवाळीमध्ये सुद्धा भाऊबीज ही महायुतीचीच होणार आहे. आणि संजय राऊत, तुम्ही कितीही मोठ्या बाता मारलात तरी तुम्ही फुसकी फटाकडी ठरणार आहात. दिवाळीच्या फटाक्यांच्या मध्ये साप गोळी नावाचा एक प्रकार येतो. ती साप गोळी पेटवली ना की त्याचा प्रकाश सुद्धा पडत नाही, त्याचा आवाज सुद्धा येत नाही, फक्त काळा धूर निघतो. आणि साप गोळी पेटवल्यानंतर त्या पूर्ण जमिनीवर आणि फरशीवरती सुद्धा सगळीकडे काळं काळं होतं. संजय राऊत ह्या त्याच साप गोळीसारखा आहे की ज्याला कुठलाच प्रकाश नाही, कुठलाच आवाज नाही, फक्त विषारी काळा धूर पसरवून महाराष्ट्राच्या मनाचं प्रदूषण करण्याचं काम हे संजय राऊत करत आहेत. त्यामुळे अशा साप गोळीपासून आपण सगळ्यांनीच सावध राहिलं पाहिजे. आणि म्हणूनच आम्हाला या ठिकाणी वाटतंय की महाराष्ट्राच्या लाडक्या बहिणी या पुन्हा या सगळ्या लोकांना आपली जागा दाखवून दिल्याशिवाय गप्प बसणार नाहीत. एका बाजूला तुम्ही मोठ्या स्वाभिमानाच्या गप्पा मारता, मग मला या प्रश्नाचं उत्तर द्या की हर्षवर्धन सपकाळांची तक्रार करण्याचं पत्र तुम्हाला सोनिया गांधींना का लिहावं लागलं? अहो, पत्र तर आपल्या पक्षप्रमुखांना लिहायचं असतं ना. म्हणजे तुम्ही मान्य केलंय का की तुमच्या पक्षाच्या मालकीण ह्या सोनिया गांधी आहेत? हर्षवर्धन सपकाळांच्या सारखे काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जे आमदार नाहीयेत, जे खासदार नाहीयेत, जे लोकप्रतिनिधी नाहीयेत, ते या दोन भावांच्या एकत्र येण्यावरती आक्षेप घेत आहेत आणि संजय राऊत इतके मजबूर होत आहेत की त्यांना सोनिया गांधींना पत्र लिहावं लागतं की दोन भाई एकत्र येणार का नाही हे यांच्या सोनिया माई ठरवणार. अरे मारे, इतर वेळेला दिल्ली समोर झुकणार नाही अशा पद्धतीची भाषा तुम्ही करता आणि मग आता सोनिया गांधींना काँग्रेसच्या हायकमांडला पत्र लिहून दिल्ली समोर घालीन लोटांगण वंदीन चरण हे जे तुम्ही चालवलंय, तुमच्या पाठीचा कणा तुम्ही गहाण टाकलेला आहे. आणि महाराष्ट्राचा स्वाभिमान टिकवण्याचं काम हिंदू हृदय सम्राट वंदनीय balasaheb thackeray यांचे विचार, हे हिंदुत्व, हा भगवा सन्मानानं डौलानं पुढे नेण्याचं काम हे माननीय उपमुख्यमंत्री आणि शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब हे प्राणपणानं करत आहेत आणि त्यामुळेच महाराष्ट्रातला तमाम शिवसैनिक त्यांच्या पाठीमागे उभा आहे. आज सामनाच्या पहिल्या पानावरती सुद्धा तुम्हाला एकनाथजी शिंदे साहेबांच्या विरोधातली बातमी छापावी लागते. अरे कुठला तरी पक्षाचा प्रवक्ता कुठल्या तरी एखाद्या टीव्हीच्या डिबेट शो मध्ये कुठलं तरी विधान करतो शिंदे साहेबांच्या बद्दल आणि तुम्हाला सामनाच्या पहिल्या पानावरती बातमी छापावी लागते. ये डर हमें अच्छा लगा. ही भीती आहे तुमच्या मनात एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाबद्दल, त्यांच्या हिमतीबद्दल, त्यांच्या कर्तृत्वाच्या बद्दल ही भीती आहे तुमच्या मनात. आणि काय म्हणताय, अरे मालकाचं सामान कोण चोरून नेलं ना हे सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे. काय होतं की ज्या वेळेला मालकाच्या पोटी पैदा झालेली कार्टी ही कपाळ करंटी निघतात ना, तेव्हा सेवकाला मालकाचं घर, मालकाचं तत्व, मालकाचं सत्व आणि हिंदुत्व जपण्यासाठी पुढे यावं लागतं. वडील खूप कर्तृत्ववान असले तरी सुद्धा जर पोटी नालायक अवलाद जन्माला आली ना की मग आई वडिलांनी मोठ्या कष्टानं जमा करून ठेवलेली तांब्या पितळेची भांडी भंगारात विकून खाणारी अवलाद जर जन्माला आली ना, मग त्यावेळेस सरदाराला पुढे यावं लागतं. आणि हिंदुहृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरेंचे तत्व, त्यांचं हिंदुत्व तुम्ही काँग्रेसच्या पायाशी गहाण टाकलं. हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी मोठ्या प्राणपणाने जपलेला धनुष्यबाण तुम्ही काँग्रेसकडे गहाण टाकलात आणि म्हणून तुम्ही भंगारात टाकलेली तत्व वाचवण्यासाठी एकनाथ शिंदे साहेबांसारखा अंगार जन्माला आला. या अंगाराच्या नादाला लागू नका, नाहीतर जळून खाक व्हाल. कारण या आमच्या लाडक्या भावाच्या पाठीशी महाराष्ट्रातल्या कोट्यावधी लाडक्या बहिणींचे आशीर्वाद आहेत. माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी आपल्या मुख्यमंत्री पदाचा आणि उपमुख्यमंत्री पदाचा पूर्ण कार्यकाळ हा जनहिताचे निर्णय घेण्यासाठी लावलाय. शेतकऱ्यांच्यासाठी उभं राहणं असेल, कामगारांच्यासाठी उभं राहणं असेल, मराठी माणसासाठी मुंबईमध्ये हक्काची घरं बांधणं असेल, या सगळ्या गोष्टीतून त्यांनी आपलं दातृत्व, आपलं कर्तृत्व आणि आपलं नेतृत्व हे सिद्ध केलंय. त्यामुळे तुमची बेताल बडबड कितीही सुरू राहिली तरी महाराष्ट्राची जनता तुम्हाला किंमत देणार नाही. आणि आता काँग्रेसनी सुद्धा तुम्हाला दाखवून दिलेलं आहे की दाराबाहेरच्या पाय पुसण्या एवढी सुद्धा किंमत ते तुमच्या पत्राला देत नाहीत. त्यामुळे लवकर शहाणे व्हा, अन्यथा मानसोपचारासाठी कुठल्या तरी मेंटल हॉस्पिटलमध्ये लवकरच तुम्हाला भरती होण्याची वेळ येईल.